मी दीपक प्रभू कांबळे, राहणार पाचगणी, मी पाचगणीचाच रहिवासी आहे. दिनांक वीस तीन दोन हजार एकोणीस रोजी पाचगणीच्या पाचगणी नगरपालिकेच्या मालकीच्या कार्यालयातील सभागृहामध्ये दिना दुपारी साडे अकरा वाजता सकाळी साडे अकरा वाजता विद्यमान नगराध्यक्ष लक्ष्मी कराडकर यांनी त्या दिवशी बुधवारचा बाजार होता, काही नागरिकांना तिथे सभागृहामध्ये बोलवून सभा घेतली. या विषयाची मला शंका आली म्हणून मी वर स्वतः सभागृहामध्ये जाऊन व्हिडिओ शूटिंग केली त्या विषयाची. आणि व्हिडिओ शूटिंग करता वेळेस त्यांनी मला रोखलं सुद्धा, व्हिडिओ शूटिंग करू नका म्हणून, पण तरीसुद्धा मी व्हिडिओ शूटिंग केली आणि व्हिडिओ शूटिंग करून करून मी खाली आलो गेटवरती. गेटवर आल्यानंतर मला मुख्याधिकारी भेटल्या, अमिता दगडे पाटील. त्यांना मी विचारणा केली असता की बाबा वरती जी सभा चालली अध्यक्षांनी घेतली तर ह्याचं काय, तर त्यांनी मला कुठलंही उत्तर न देता ते तिथून निघून गेले. त्यानंतर मी मी काढलेल्या व्हिडिओ शूटिंगची माझ्या व्हिडिओ शूटिंगची मी सी डी बनवली सी डी बनवली व मी एक अर्ज तयार केला आणि तेवीस तीन दोन हजार एकोणीसला मी माननीय जिल्हाधिकारी, प्रांत अधिकारी व राज्य निवडणूक आयोगाकडे या विषयाची तक्रार केली की पाचगणीच्या विद्यमान नगराध्यक्ष यांनी आचारसंहितेचा भंग केला आहे म्हणून. आणि अशा आचारसंहितेचा भंग करणाऱ्यावरती निवडणुकीच्या नियमाप्रमाणे कडक कारवाई केली जाते. आत्ता काल परवाची गोष्ट आहे, एक पी डब्ल्यूच्या अधिकाऱ्याने साधा बोर्ड झाकला नाही म्हणून त्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल करण्यात आला. मग जर अशा अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल होतोय तर मग मुख्य अधिकार नगराध्यक्षांवरती कारवाई का होत नाहीये? ते तर लोकप्रतिनिधी आणि त्यांना आचारसंहितेचं पूर्ण बंधन असताना मग निवडणूक निर्णय अधिकारी आपले करतात काय किंवा जिल्हा अधिकारी जिल्हाधिकारी करतात काय? यांच्या निदर्शनात येऊ ह्या गोष्टी आणून देऊन देखील सुद्धा जर हे कारवाई करत नसतील तर ही खेदाची बाब आहे. म्हणजे कुणीही ह्यावेळेस जर असं निवडणुकीच्या नियमांना जर पायदळी मिळवत असतील तर निवडणूक निर्णय अधिकारी करतात काय? त्यामुळे माझी विनंती आहे की की ज्यांनी ह्या ह्याचा आचारसंहितेचा भंग केला आहे पाचगणीच्या नगराध्यक्षांनी, त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे.
प्लास्टिकच्या पिशव्या परत तुमच्या गावात मिळत बंद करा शूटिंग. प्लास्टिकची पिशवी जे तुमच्या गावातून तुम्ही आणतात, आमच्याकडे प्लास्टिक बॅन आहे, त्यामुळे तुमच्या गावातून पण ते पिशव्या आणू नका. ज्याला बाजार पाहिजे असेल तो बाजारात त्याची पिशवी घेऊन ये. पाचगणीत मिळत नाही, पण तुमच्या इथून कुठनं तुम्ही येत असाल प्लास्टिकची पिशवी आमच्याकडे चालणार नाही, ठीक आहे.
मग आम्ही बोललो.
तर भाजीवाले कोण घेणार जबाबदारी की भाजी भाजीच्या पोत्यात टाकणार आणि प्लास्टिक प्लास्टिकच्या पोत्यात टाकणार?
मी काय म्हणते मॅडम, मग असं करायचं, एक टॉयलेट असेल का नाही मोकळी तुमची, एका साईडला लावायची, सगळ्यांचा कचरा संध्याकाळी टायलीत टाकायचा. असं करलं तर लय भारी होईल. कुणाचीच
ट्रॉली लावायला मावशी तुमचीच दुकान लावायला जागा नाही तर ट्रॉली कुठे लावणार आपण?
म्हणजे ती तर सगळं निवारण होईल ना.
संध्याकाळ जागा व्हायला पाहिजे ना.
मॅडम, एक सरासरी छोट्या आकाराचे एक दोन डबे, समजा आता शाळेचं ग्राउंड आहे, शाळेच्या ग्राउंडमध्ये एक.
बोला.
शासकीय नगरपालिकेच्या सभागृह वापरता वेळेस आचारसंहितेच्या काळामध्ये जिल्हाधिकारी, प्रांत किंवा तहसीलदार यांची परवानगी घेणं फार गरजेचं असते आणि ते घेणंच ग पण त्यांनी कुठलीही परवानगी घेतली आणि ही गोष्ट मुख्याधिकाऱ्यांच्या समोर असताना मुख्य अधिकाऱ्यांनी ते प्रकार थांबवला पाहिजे आणि त्यांनी स्वतः तक्रार केली पाहिजे. पण मुख्याधिकाऱ्यांनी त्याच्याकडे कानाडोळा केला म्हणजे त्याला तेवढेच मुख्याधिकारीसुद्धा जबाबदार आहेत. तर ती कारवाई होणं गरजेचं आहे, ही माझी शासनाला विनंती आहे.